रायगडच्या माणगाव तालुक्यातील भादाव येथील SS Nikam English School and Junior कॉलेजमध्ये सौ वरदाताई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व AI centre या अत्याधुनिक विद्यालयाचा नामकरण सोहळा खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, वरदाताई तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी खासदार तटकरे यांनी उपस्थित सर्वांशी मनमोकळा संवाद साधला व सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण प्रणाली आणि नव्या पिढीला भविष्यातील कौशल्यांनी सक्षम करण्याच्या दृष्टीने हे केंद्र माणगावसह परिसरातील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. माननीय निकम साहेबांनी इंग्रजी माध्यमाच्या शैक्षणिक दालनाची सुरुवात करून ग्रामीण भागात आधुनिक शिक्षणाचा दीप प्रज्वलित केला. या शाळेचा आणि महाविद्यालयाचा निकाल नेहमीच 100% आसपास राहिला, हे अत्यंत समाधानकारक आहे. तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये स्थानिक विद्यार्थ्यांना वाढता सहभाग सुनिश्चित करण्यासाठी डॉक्टर निकम साहेबांनी घेतलेला पुढाकार उल्लेखनीय आहे. आपल्या रायगड जिल्ह्यात विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता, AI आणि रोबोटिक्स सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा यासाठी उभारण्यात आलेल्या या केंद्राबद्दल आम्हाला अभिमान आहे. या लॅबला सौ वरदाताई सुनील तटकरे यांचं नाव देण्यात आलं, याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. या सोहळ्याला सौ वरदा सुनील तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री नामदार कुमारी आदितीताई तटकरे, संस्थेचे महिला व बालकल्याण मंत्री नामदार कुमारी आदितीताई तटकरे, संस्थेचे प्रमुख मान्यवर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या
क्षेत्र पुढे नेणं आणि मग कुटुंबातला हलकेपणा, हलकेफुलकेपणा छोट्या मोठ्या विनोदाच्या माध्यमातून सहजगत्या ठेवणं. मग अशी तुम्ही काय बोलात वहिनींना ते काही मी बोलू इच्छित नाही, पण त्या आई इतक्या तत्पर, त्यांनी पण लगेच उत्तर दिलं. आणि आमची पत्नी बाजूला असल्यामुळे तिला उत्तराचे काही पहिल्यापासून माहिती असल्यामुळे तेही तत्काळ त्या ठिकाणी मिळालं. ते सगळा हिशोब बरोबर सुरू. त्याच्यामुळे हे बौद्धिक ते बरोतीस एक आपल्या संबंधाची असलेली एक चुणूक त्या ठिकाणी आहे. त्या कालावधीमध्ये खेडच्या एका रोटरी क्लबच्या माध्यमातून डॉक्टर आणि त्यांच्या सर्व विश्वस्तांनी एक नवीन कल्पना आणली की स्पर्धा परीक्षेतल्या मुलांना सुद्धा त्याच पद्धतीने प्रावीण्याच्या दृष्टिकोनातून उद्दीप्त करावं. त्या दृष्टिकोनातून आदितीची त्यांची भेट झाली, माझ्याबरोबर चर्चा केली. वरदाई ट्रस्ट आम्ही शैक्षणिकदृष्ट्या स्थापन केला. दोघांच्या संयुक्त विद्यमानातून नवीन पिढी या सगळ्या परिसरातील त्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा किती आत्मविश्वासाने उतरू शकते आहे त्याचं त्यांच्यावरती सुरुवातीपासूनच त्यांची जिद्द त्या निमित्ताने कशी वाढवावी याचा प्रयत्न या ठिकाणी डॉक्टर साहेब आपण करताय. मी आपल्याला आश्वस्त करतो तिन्हीसांजेच्या पवित्र वेळेला वाकडाई देवीच्या साक्षीने की हा उपक्रम जोपर्यंत आपण चालू ठेवाल तोपर्यंत वरदाई ट्रस्टचं पूर्णपणाचं सहकार्य त्याच्यामध्ये राहील. हा सतत चालू राहावा आणि याच्यातून शिक्षण घेणारे किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेणारे विद्यार्थी विद्यार्थिनी उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नावारूपाला यावेत अशीच प्रार्थना आज वाकड्याच्या चरणी या ठिकाणी करतो. रोबोटिक लॅब आणि हे AI centre doctor मला मगाशी म्हणाले, मी म्हटलं आपण उद्घाटन करू, इथं आपण येऊ. ते म्हणाले नाही, इथं घोषणा केल्याशिवाय तिथे जाता येत आणि ते बघितल्याशिवाय तुम्ही भाषण करू शकणार नाही.
कॉफी.
आता असं एकदा डॉक्टरांनी सांगितल्याच्या नंतर त्यांना ओलांडून काही सांगणं असं काय माझ्या स्वभावात नसल्यामुळे त्यांच्या ठरवलेल्या कार्यक्रमानुसार कार्यक्रम या ठिकाणी करावा असं ठरवलं आणि मग AI centre आणि ते रोबोटिक लॅब त्या ठिकाणी बघितली.
काय नाही, टेन्शन नाही.
तिथे अध्ययन देणाऱ्या सगळ्या अध्ययन यांचंही आम्ही ऐकलं, ते सगळं दाखवत होते. म्हणजे हवामान कसं आहे, लोणशीला कसं आहे, मुरबाडला कसं आहे, माणगावच्या खांदाळात कसं आहे, मूळ माणगावमध्ये कसं आहे, हे सगळं त्याच्यावरनं कसं तपासता येतं. म्हणजे मी आपला गंमत जमतच बोलते, आता कोणी काय वेगळा अर्थ काढू नये, तर ते सगळं सहजगत्या तिथं आपल्याला संदीप खरकटे हसतोय, आता काय करतात त्याला, हा गमतीचा भाग आहे, त्याची सांगड त्याच्याशी घालण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आणि मग AI artificial intelligence याची सांगड आता नवीन त्याच्यामध्ये घालण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. आणि मला विश्वास आहे की या पहिलीपासून जी बालकं आज म्हणजे आमच्या वेळेला सातवीपर्यंत वय वर्ष 7 झाल्याशिवाय पहिलीच्या वर्गात प्रवेश नव्हता. आता मूल जन्माला आल्यापासून त्याचं प्ले ग्रुप पालक शोधत असतात, म्हणजे जन्माला येण्याच्या अगोदरपासूनच सुरुवात झालेली असते की कुठं त्याला प्ले ग्रुपला घालायचं वगैरे. हा बदलत्या प्रवाहातला बदल झालेला आहे. आणि आधी त्यांनी सांगितलं तर खरं आहे, मी इंग्रजी माध्यमामध्ये रोहाच्या राठी स्कूलमध्ये शिकले, नंतर मग मुंबईला गेल्याच्या नंतर त्याच्यातला न्यूनगंड नेमका काय असतो, मी marathi शब्द वापरतो, त्यांनी मगाशी काय इंग्रजी शब्द वापरला, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स. मी मराठीचा असल्यामुळे मला marathi येते, जास्ती काय येत नाही, पण मी पण पहिली ते सातवी marathi शिकलो, आठवीला ABCD शिकलो आणि चांगलं प्रावीण्य दहावी अकरावीला रोहायला गेल्याच्यानंतर मिळालं. माझ्या वडिलांना वाटत होतं की मी डॉक्टर व्हावं म्हणून फर्ग्युसन कॉलेजला गेलो. त्यावेळेला फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन काय फर्स्ट क्लास मिळाल्याशिवाय मिळायचं नाही, आणि त्यावेळेला 67% मार्क मिळाले, बीजगणितात 100 पैकी 100 मिळाले, अंकगणितामध्ये सुद्धा चांगले मिळाले. म्हणून पोरगं तिकडे गेलं, वडिलांनी मोठ्या ह्याच्याने पाठवलं, पण जो न्यूनगंड तयार झाला त्या फर्ग्युसनच्या वातावरणामध्ये काही रुळलं नाही, नापासून परत आलो. मोठेपणाने सांगाल त्याच्यात काय हरकत आहे. आता जसं आठवीला ABCD आम्हाला भिसे सरांनी मला शिकवलं, ABCD capital A capital B P, 4 लाईनची वही बोरू, त्याच्यावरती ते पाठांतर करायचं, सगळं आठवीला शिकलो. पण आता म्हणाला की इंग्रजीमध्ये भाषण करतं करू शकतो, एवढं जमलं गुरुजनांच्या आशीर्वादातून, हा भाग सोडा. पण तरीसुद्धा शेवटी आपल्याला हे सगळं सहजगत्या मिळत नाही, तर त्याच्यासाठी त्या कालावधीमध्ये खूप अवघड होतं. पण आता तुम्ही सहजगत्या या सगळ्या परिसरातील विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं. ते माणगाव एज्युकेशन संस्था असेल, इंदापूर विभाग असेल, पिटोली असेल, वरणगाव विभाग असेल, आपापल्या परीने प्रत्येक संस्था शिक्षणाचं काम, अध्ययन देण्याचं काम त्यानिमित्ताने करतायत. अशा वेळेला नव्या आव्हानात्मक स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्याकडची विद्यार्थी विद्यार्थिनी कुठेही कमी राहणार नाही याची खबरदारी आज या आर्टिफिशियल सेंटरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतात. आता पत्नीचं नाव तुम्ही दिलंय, आता 2 मुलांना तिने जन्म दिला, म्हणजे ते इतके आर्टिफिशियल इंटेलिजंट आहेत की काय त्यांच्याबद्दल काय मी फारसं बोलण्याची आवश्यकता असेल का भाग नाही, आदिती किंवा अनिकेत. आणि ते सगळं जन्म देण्याचा नंतर सगळं काही त्यांचं संगोपन ते तिने केलेलं आहे. माझा सुद्धा त्याच्यातला काय वाटा नाही, बाकी आपलं सगळं राजकारण आम्ही करत होतो. पण आज सुसंस्कृत मुलं म्हणून समाज त्यांच्याकडे बघतोय हे माझ्यापेक्षा वरदानी केलेलं जास्त आहे, एवढंच मला या ठिकाणी या ठिकाणी सांगायचं. आणि तुझं नाव त्या ठिकाणी तुम्ही दिलेलं त्याच्याबद्दल पती म्हणून, कुटुंबाचा प्रमुख म्हणून डॉक्टर साहेब आपले आपल्या सर्व विश्वासांचे मी मनापासून आभारही व्यक्त करतो, ऋणही व्यक्त करतो. आणि शेवटी 41 वर्षाचा 44 वर्षाचा दीर्घ सहवास आणि त्या माध्यमातून तिने दिलेली साथ, अशा वेळेला एक नाव ज्या वेळेला दिलं जातं माणगावसारख्या ठिकाणी, त्याचा आनंद आणि अभिमान नक्कीच वाटत असतो. आणि मला विश्वास आहे की उद्याच्या भवितव्यातली उत्तम पिढी या AI centre किंवा रोबोटिक लॅबच्या माध्यमातून निश्चितपणाने पाहायला मिळेल. अनेक वेळेला वेगवेगळ्या विमानतळावरती गेलो की ते रोबोटिक शस्त्रक्रिया बघतात, दिसतात, ते असंच दाखवलं जातं. मी म्हटलं रोबोटिक शस्त्रक्रिया व्हायला गेलं तर मग डॉक्टरांनी काय नेमकं करायचं? पण शेवटी काय ते म्हणाले नाही डॉक्टर, ते म्हणतात की ते तुम्ही उभं राहायचंच आहे, फक्त त्यांच्याकडनं करून घ्यायचं. हां, म्हणजे असं नाही की बाबा आपण तुम्ही कुठेतरी घरी आहात आणि ते काय तरी रोबोटिक काय शस्त्रक्रिया करते. म्हणजे तुम्हाला जेवढं लक्ष केंद्रित करून कॉन्सन्ट्रेशन करून शस्त्रक्रिया करावी लागते ती तशी करावी लागणारच आहे. पण आधुनिक जे काय आज मेडिकल सायन्स डेव्हलप होत आहे त्याचा स्वीकार आपण ज्या ज्या पद्धतीने करतो त्याचा सुद्धा फायदा रुग्णांना मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि आम्हाला सर्वांनाच खचितच अभिमान आहे की 54 वर्षापूर्वी डॉक्टर तुम्ही या ठिकाणी आलात. आपल्याही मुलांचा अपत्यांचा जन्म या ठिकाणी झाला, त्यामुळे ते या माणगावच्या मातीशी समरस झाले. तर कधी काही गावाला गेले आजोळी तर त्यांना उलट आजोळ कसं आहे ते बघायला मिळेल, पण इथे मात्र ते आता समरस झालेले आहे. आणि मला खूप अभिमान आहे की ती दुसरी पिढी सुद्धा वैद्यकीय सेवा या सगळ्या परिसरामध्ये देते आहे. असं अनेक वेळा घडत नाही, कारण आता हल्ली अमेरिका, युरोप इथे सगळ्या खूप अट्रॅक्टिव्ह खूप काय मिळत असतं, त्याच्यामुळे सगळे तिथले डॉक्टर्स आपले भारतीयच आहेत, पण तिथलं ते सगळं ग्लॅमरपेक्षा इथली सेवा महत्त्वाची आहे. हे मानत ही पिढी ज्या पद्धतीने काम करते आहे याचा आम्हाला निश्चितपणाने अभिमान या ठिकाणी वाटतोय. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने वेळ जशी हवीच आहे, काय वसुबारस दीपावलीची सुरुवात झाली, आपल्या सर्वांनाच दीपावलीच्या शुभेच्छा आहेत. अशा वेळेला मगाशीच चर्चा झाली की संध्याकाळची वेळ, फराळ करण्याची वेळ सगळ्या कशा येऊ शकतील. आता हे तुम्हाला सर्वांना माहिती, माझा काय फराळाशी संबंध आला नाही खाण्याशिवाय, त्यामुळे मला काय त्याच्यातली काय माहिती असली काय कारण नाही, पण त्याच्यामुळे उपस्थिती डॉक्टर साहेब माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, आपण आणि आपल्या संस्थेने विश्वस्ताने दाखवलेलं प्रेम हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याकरता हा सगळा शिक्षणप्रेमी नागरिक उद्याच्या भवितव्याची योग्य पद्धतीने काळजी वाहणारे प्रत्येकजण या निमित्ताने आहात. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की या संबंध कामामध्ये सहकार्य राहील. मगाशी सूत्र करताना सांगितलं की विद्यार्थ्यांच्यासाठी स्कॉलरशिप सुरू केली आणि मी सहज डॉक्टरांना विचारलं तर ती पहिलीपासून आठवीपर्यंत आहे. तर आधी ती एक आपल्या आजोबांच्या नावाने एक परमनंट फिक्स डिपॉझिट द्या, त्याच्यातून दरवर्षी किमान 1 लाख रुपयाची फेलोशिप किंवा स्कॉलरशिप.
Reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.